मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करणाऱ्या महाराष्ट्र सरकारने पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादिवशीच एका रस्त्यावर बसून चुडे बांगड्या विक्रेत्या महिलेवर अन्याय केला होता. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका महिलेचे चुडे बांगड्या प्रशासनाकडून फोडण्यात आल्या होत्या. त्यामुळे एका बाजूला हे सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करते आणि दुसऱ्या बाजूला पंढरपुरात एका सामान्य स्त्रीची जगण्याची वाताहात करते, म्हणून पंढरपुरात मुख्यमंत्र्यांवर लोकांकडून सडकून टीका करण्यात आली होती. सदर स्त्री ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात चुडे बांगड्या विकून आपल्या पोटाची भूक भागवते. मात्र प्रशासनाच्या निर्दयीपणामुळे या महिलेचे नुकसान झाले होते. ही बाब लक्षात घेता पंढरपूर येथील राष्ट्रवादीचे श्रीकांत आबा शिंदे यांनी त्या महिलेची भेट घेत तिला आर्थिक मदत केली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रणजित बागल यांनीही त्या महिलेची भेट घेत तिला साडी चोळी व आर्थिक स्वरूपाची मदत केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यामुळे पंढरपुरात त्यांच्याच एका लाडक्या सामान्य बहिणीचं जगणं उघड्यावर आलं होतं. मात्र पंढरपुरातील लोकांनी त्या महिलेची मदत करत तिला आधार देण्याचं काम केलंय. A B Marathi news, Pandharpur.